आला आला दादा आला. कुठे दादा? हा. हाय, हॅलो, नमस्कार. मी jayashri, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. तर सकाळी लवकर उठले होते, 6 वाजताच उठलेले आणि लागले त्या आंघोळ वगैरे उरकून सगळं आता स्वयंपाक केलेला आहे. चपात्या करायचे बाकी आहेत आणि इकडे मला चहा घ्यायचा आहे, त्यासाठी मग आधी मी चहा घेणार आहे. भाजी तिकडे गरम करायला ठेवली आणि तवा गरम करायला ठेवलेला आहे. आणि आज आनंदाची बातमी ही, आधी मला फॅन बंद करू द्या. <laughs> ये तर अशी आहे आनंदाची बातमी, आपल्या घरी पाहुणे येणार आहेत. आता पाहुणे म्हणजे खूप लांबचे पण पाहुणे नाही आहेत, घरचेच आहेत सगळे. सगळे असं मी म्हणते, पण सगळे नंतर येणार आहे, पण आज येणार आहे ओमदादा. तर ओमदादा कालच बसले रात्री गाडीमध्ये 7-7:30ला आणि आता सकाळी आलेला आहे स्टॉपवर. आता हे गेले आहेत आणायला, भानुदास गेले आहेत ओमला आणायला, कारण की स्टॉप हॉटेलच्या समोर आहे त्यामुळे, आणि त्यांना लवकर पण जायचं आहे कंपनीमध्ये, त्यासाठी मी लवकरच स्वयंपाक करत आहे. आणि तो मशीन चालू झाली ना, ते लवकर जातात सकाळचं आणि संध्याकाळी उशीर येत असतात. तर त्याप्रमाणे माझं रुटीन चालू झालेलं आहे. आणि तुम्ही मोस्टली आता व्हिडिओ पाहत आहे की आपले मध्येच मी जे माझे पुराणे व्हिडिओ आहेत, सॉरी, जे जुने व्हिडिओ आहेत ते टाकते खरं, आणि मध्ये मी काही क्लिप्स शूट केलेले आहेत ते एकत्रित तुम्हाला पाहायला मिळणार आहे पुढे. तर याआधी ते एकत्रित तुम्हाला एका व्हिडिओमध्ये पाहायला मिळाले असतील. तर थोडी धावपळ चालू आहे. अशी काय धावपळ आहे असं तुम्ही म्हणाल, पण खरंच सांगते धावपळ सुरू आहे. अजून काही दिवस मला पुढच्या महिन्यात म्हणजे मे महिन्यामध्ये 3-4 तारखेपर्यंत तरी मी थोडी बिझी असणार आहे आणि त्यानंतर मग मी थोडी रिलॅक्स असणार आहे. पण तरी पण म्हटलं काही क्लिप आहे त्या थोडं थोडं मी शूट करून ठेवत आहे. तर काय काय चालले, काय करते असं तुमच्यासाठी मी छोट्या क्लिप करून ठेवते. व्लॉग तुमच्यापर्यंत येत नाही आहे रोज रेग्युलर, कारण की त्यामागे पण कारण आहे, ते तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं असेल I think, तरीही मी ह्या व्हिडिओमध्ये सांगते. जे की लॅपटॉप माझा खराब झाला आहे ऑलरेडी खूप दिवसांपासून, तो नीट होत नाही आहे. आणि पेनड्राईव्ह आहे तो हरवलेला, तो आलेला आहे. ही गुड न्यूज आहे, तुमच्यावर मी ती शेअर केली नव्हती खरं, तर ही आज मी तुम्हाला सांगते. त्या ताईंनी मला खरंच मेसेज करून सांगितलं की तुमचा पेनड्राईव्ह मला बसमध्ये मिळाला आहे, सीटवर, म्हणजे कोपऱ्यात कुठेतरी पडला असेल ना खाचेमध्ये, त्यामुळे त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि तर मी असंच बाईक चालवताना ना रील बनवली होती, तर ती रील त्यांनी पाहिली आणि सेम टू सेम त्यांनी पेन ड्राईव्ह चेक केला असेल तर त्यांना नाव समजलं असेल आणि त्यांनी इन्स्टावर याच्यावर माझं सर्च केलं असेल आणि मला त्यांनी मॅसेज केला की तुमचा पेन ड्राईव्ह माझ्याकडे आहे. Thank God मी त्यांना ॲड्रेस वगैरे पण पाठवला. त्यानंतर मग कॉन्टॅक्ट झाला, थोडं त्या पण बिझी होत्या, मग थोडं यायला उशीर झाला आणि फायनली आपल्या हातात पेनड्राईव्ह आलेला आहे, ते तुम्हाला नंतर <laughs> दाखवते. आणि त्यानंतर मग हळूहळू रुटीन आता बसणार आहे, कारण की काय असतं, व्हिडिओज खूप लेंथी असतात, मोठे असतात, काही काही छोटे असतात, त्यामुळे ना मोबाईलची जी मेमरी असते ना ती फुल होत जाते आणि मी डाटा माझा जो आहे, व्हिडिओज जे आहेत ते लॅपटॉपमध्ये नाही तर मग पेनड्राईव्हमध्ये ट्रान्सफर करत असते. पण इतकी काही प्रॉब्लेम चालू आहे ना, त्यामुळे माझा रुटीनच बसलं नाही. त्यानंतर ठीक आहे, आता हळूहळू बसेल, थोडी धावपळ पण आहे, ते सुरळीत झाल्यानंतरच मग आपलं रेग्युलर व्हिडिओ येत राहतील आणि खूप छान व्हिडिओ येत राहतील. ही अपडेट तुम्हाला द्यायची होती ना, मग त्यासाठी म्हटलं आता हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आणि ओम आल्यानंतर तुम्हाला दाखवेलच. आणि तोही पहिल्यांदाच येत आहे, त्याचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, एवढ्या लांब तो येतो आहे खरं महाराष्ट्राच्या बाहेर. आणि तिथल्या तिथं तरी तो फिरायचा, पण एवढं लांब तो कधीच आलेला नाही आहे. त्यामुळं आम्हालाही थोडंसं टेन्शन होतं, तो येतो का नाही, येतो का नाही. पण पाहूया आता त्याची रिॲक्शन कशी आहे, त्याला मी व्हिडिओमध्ये कॅप्चर करेलच. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, माझ्या मोठ्या जावेचा तो मुलगा आहे आणि तो आता 10वीला गेलेला आहे आणि बऱ्यापैकी आता त्याला नॉलेज आहे की कुठे कसं जायचं, काय करायचं आणि आपण इंडिपेंडंट कसं व्हायचं हे त्यांना शिकवायचं असतं. अशा मुलांना जसं जसे त्यांचं वय वाढत जातं तसं ते हळूहळू शिकणार. जोपर्यंत लहान असतात तोपर्यंत नाही समजत, पण ठीक आहे, आता हीच वेळ आहे की अशा छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत की ज्या त्यांना शिकवणं खूप गरजेचं आहे, नॉलेज त्यांना मिळायला पाहिजे. तर ह्या गोष्टी त्यांना शिकवणं खूप गरजेचं आहे. प्रवास करणं, एकट्याने प्रवास करणं किंवा एकट्याने काही गोष्टी करणंसुद्धा त्यांनी शिकलं पाहिजे. आला आला दादा आला, कुठे दादा? हां, टेडी दाखवतीये. Welcome.
ए, कोण आलं?
मला कशी म्हणती दादा आला, म्हणलं हा दादा आला.
तिला काय माहिती दादा?
मी तिला म्हटले ना दादा येणार आता.
शंभो गेला का नाही?
नो.
हा.
नो शंभो नो.
भरला का डबा भरला?
जेवण नाही करणार?
इहू काय इकडे बघ, काय करते आता? हा दादाचा मोबाईल आला का मग मोबाईल दादाचा मोबाईल वापरायला लागली है ना? आईचा मोबाईल नको आता. इकडे बघ,
नीट बस मांडी घालून.
आईचा मोबाईल नको ना?
हा. जाऊ दे, मी पण नाही घेत, जाऊ दे, जाऊ दे.
आता कोणाचा वापरणार? अय रानूबाई, कोणाचा वापरायचा? हे काय काय काढून ठेवलंय इकडे. तुझ्या हाताला बाऊ झाला ना, दाखव बरं. हे बाऊ कुठे झालं दाखव, दाखव.
भाऊ कुठं झाला भाऊ?
नाही झाला, नाही झाला.
नाही आला माझ्या हाताला.
हां चल.
बस बस तिथं मांडी घालून बस.
जेवण वगैरे झाले आणि आता आम्ही बसलोय थोडा वेळ. तुम्हाला दाखवते, बाहेर खूप ऊन पडलेलं आहे आणि खूप दिवसानंतर आज तुम्हाला बाहेरचं वातावरण पाहायला मिळणार आहे. आजचं टेम्परेचर किती असेल? 1 minute, I will check. तर असं टेम्परेचर आहे 39 डिग्री सेल्सिअस. आणि आत्ता तुम्हाला बाहेर दाखवते. यासाठी दरवाजा उघडत नसते मी कधी दुपारचं. तर आता आम्ही बसलोय, थोड्या वेळाने जाणार आहोत बाहेर. तर बाहेर कुठे जाणार आहे ते काही शेअर करणार नाही, तुम्हाला नंतर सांगेल, पुढच्या व्हिडिओमध्ये समजेलच. पण आता आम्ही चक्कर मारून येणार आहे. दादा आलाय म्हटलं तर ओम दादाला बाहेर घेऊन जाऊया चक्कर मारायला, हो ना? येणार ना? आपण तिघं जण जाऊ.
नाही माऊ ए.
हा, बाबा नाही येणार, बाबा नंतर. तसं पाहायला गेलं तर आम्ही सकाळीच जाणार होतो, पण सकाळी नाही टाईम मिळाला आणि त्यात ऊन पण वाढायला लागलं, तर ते कॅन्सलच केलं. आता बघूया 4-4:30 नंतर जाणार आहोत आम्ही.
ए, मांडी घालून नीट बस नाही तू.
आणि हिचं इकडे खेळणं चालू आहे, एक झोप काढून झाली आहे आणि आता ते खेळते.
माग सर.
चला आता बाकीचे काम आहेत ते करून घेते. इहू फॅन चालू कर. मग आम्हाला इथे गरम होते ना. हे कोणतं मॉडेल आहे असं तिला थंडी वाजते ना, आणि एवढ्या उन्हामध्ये थंडी वाजते तुला.
कर बाळा चालू, चल ना, काय ना कर, तुला खाऊ देणार नाही मी. कर बाळा. इथे आम्हाला गरम होतंय आणि ही मॅडम सारखा फॅन बंद करते है ना. कर चालू, उठ उठ.
भूर जायचंय ना आपल्याला, भूर जायचंय का? मग पंखा चालू कर, मग आपण भूर जाऊ. शपथ जायचं मग तू चालू कर.
ह्या मॅडमची बॉडीच वेगळी मला वाटतं. का ग एवढं उन्हाचं दुपारचं ऊन पडलंय है का नाही? दुपारचं ऊन पडलंय तरी तुला गरम होत नाहीये. नाही नाही नाही, उठा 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 उठा, चला. इहू आत्ताच आम्ही उठलोय झोपेतून, आमची झोप पूर्ण झाली नाही. हां, मागे किचनमध्ये कुकरचा आवाज येतोय. आम्ही पावभाजी करणार आहोत, हो की नाही? अय पावभाजी का केली गाज? हसते का? हसते बघू ते इकडे, हसते. अरे हसली हसली, हसताना किती छान दिसते. <laughs> तर आजचा बेत आहे पावभाजीचा. ओम आलेला आहे त्यामुळे पावभाजी बनवणार आहोत आम्ही. हो आम्ही मगाशी म्हणजे अर्धा तास तरी झाला असेल आता का आम्ही बाहेरच गेलतो, जे काम होतं ते करून आलेलो आहोत. आणि मी विसरून गेले बाहेर गेल्यानंतर तो व्हिडिओ किंवा क्लिप घ्यायची, ती क्लिप घेतलीच नाही आहे. तर नेक्स्ट टाईम तुम्हाला दाखवीन आता पुढच्या वेळेस कुठे गेलतो, है ना हो? कुठे गेलतो लगेच सांगायचं नाही ना, शेवट शेवट अजून थोडे व्हिडिओ पाहावं लागतील तुम्हाला, इंतज़ार करना पड़ेगा.
शेवट.
खुश खबर है वो सुनने के लिए थोड़ा इंतज़ार करो, सब्र का फल मीठा रहता है. चला पावभाजी आता कुकर गार झाल्यानंतर आम्ही पावभाजी खाणार आणि इहूची इकडे झोप होईल तोपर्यंत. चला उठा. आणि ही तुझी परी उचला येला, परी पण तिथं बसलाय. ऐ चला चला, तुझी मैत्रीण येऊन गेली इहूची. म्हणत होती इहू कुठे गेली, इहू तर झोपली. गरमी एवढी होती त्यामुळे ना तिला दमल्यासारखं झालं, पाणी तहान. आम्ही गेलतो 4-4:30ला तरीसुद्धा आम्हाला गरम झालं होतं. हो ना बाबा?
हाय कर ग, हाय हॅलो कर सर्वांना. त्यांना सांगितलं खूप गरमी आहे इंदोरमध्ये, इतकी गरमी लागते ना, आपल्याकडे एवढी गरमी नसेल. मला कमेंट करून नक्की सांगा आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये किती गरमी आहे. आता इकडे 39 आणि 40 डिग्री दाखवत आहे. महाराष्ट्रामध्ये थोडीशी कमी असेल, पण इथं खूपच चटका बसतो उन्हाचा. असं तुमच्यावर मी शेअर केलेलं आहेच. चला पावभाजी करते आणि मग तुमच्यावर शेअर करते. पावभाजी रेडी आहे इकडे. ओमनी पावभाजी इकडे केलेली आहे. जो मसाला वगैरे आहे तो टाकलेला आहे. तोपर्यंत मी छोटे छोटे काम आहे ते करून घेतलेले आहे. कोथिंबीर मला टाकायची आहे आणि ही आता कटिंग करायला घेतलेली आहे. आज ओमनी मदत केली आहे पावभाजीसाठी. पावभाजी मस्त झालेली असणार आहे. आणि जी सकाळची भाजी शिल्लक होती वाटाण्याची <laughs> ग्रीन पीसची, ती थोडी ॲड केली त्याच्यामध्ये. म्हणजे स्वयंपाक पूर्ण सकाळचा आहे तो संपलेला आहे. फक्त थोडा भात राहिला आहे, तो उद्या खाता येईल. आणि तुम्हाला आवाज येत असेल, लहान मुलं खेळतात तिथे, त्यामुळे तुम्हाला आवाज येत असेल. आणि तुम्हाला एक अजून दाखवायचं आहे, भेळ, आपली महाराष्ट्रामधली भेळ आणायला सांगितली होती ओमला, येताना घेऊन ये, कारण की ह्या टाईपची भेळ आपल्या इथे इंदोरमध्ये भेटत नाही आहे. भेटतही असेल पण मी काही एवढा मॉलमध्ये या दुकानामध्ये गेले नाही आहे, म्हणून त्याला आणायला सांगितली होती. आणि अजून एक काम सांगितलं होतं, तेही त्यांनी केलेलं आहे, आणलेलं आहे. तुम्हाला नंतर दाखवते थोड्या वेळाने. चला आता भाजी गरम होते इकडे, तोपर्यंत आम्ही जे काही आणलेलं आहे ते चेक करतोय. छान.
एक 80, एक 180 ग्राम का और एक 250 ग्राम का.